हाय हॅलो नमस्ते, मी अश्विनी तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात झाली आहे. कसे आहात सगळे? नक्कीच मस्त असाल, असेच मस्त राहा, हसत राहा आणि हसत हसत आजचा पार्टीचा व्हिडिओ बघा. तर आज आफ्टर लॉंग टाइम बाद आमच्या घरात बनणार आहे मटन. तर हे ॲक्च्युली मागे लागलेले की काल वगैरे करायचं, पण काल होता गुरुवार, आज आहे शुक्रवार. तर शुक्रवारचं मटन खायला ऑफकोर्स काहीच प्रॉब्लेम नाहीये.
हे मी कुठं मागे लागलो होतो?
तुम्ही कालच बोलत होते की करायचं म्हणून, पण मग मग
नाही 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 मी नाही बोललो काय तसं. मला ते आवडतच नाही असलं मटन बिटन.
हो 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 तोंड बघा आरशात. मला आत्ता पण इव्हन आम्ही ज्या मटणाच्या दुकानात गेलेलो मी तेव्हाच नोटीस केलं की बाबा आपण एखाद्या मॉलमध्ये जातो किंवा एखाद्या हॉटेलमध्ये जातो, हा का ग बसा.
हे एक मिनिट बरं ठीक आहे, एक मिनिट पकडे, तोंड बघून आलो ना आरशात.
तर तिथलं म्हणजे मटा मटणाच्या दुकानात किती अस्वच्छता असते, इकडे तिकडे रक्त पडलेलं, त्या माशा घोंगा. मी तर दुकानात जातच नाही कधी, पण म्हणजे नाही का मला असं स्वतःहून वाटतं की यार किती काय काय खायला असतं, म्हणजे मशरूम, पनीर, किती छान छान आयटम आहेत जे की व्हेजमध्ये असतात, दूध, हम्म.
काय व्हेजमध्ये काय काय असतं? मशरूम, पनीर, अजून काय झालं?
आणि नॉनव्हेज मध्ये काय असतं? मटन, चिकन, अंडी.
मटन, चिकन, फिश, अंडी, कोळंबी, सुरमई.
हा मशा व्हेज मध्ये तर किती सारे कडधान्य, केवढ्या साऱ्या पालेभाज्या, मस्त मस्त भाज्या, किती छान छान असतं यार.
हा त्यातच खा,
आणि ते सोडून हे काय सुस्त काय माहिती खायचं. पण ठीक आहे, जे की जे पण असू द्या, ठीक आहे, आता आणलंय. सो इधर से लाया हे मटन.
तर ते खाल्लं पाहिजे.
मला तसं पण म्हणजे मी सोळा सोमवार तुम्ही बघितलं, सोळा सोमवार केल्यानंतर माझी म्हणजे इच्छाच नाही राहिली की मटन चिकन मांसाहार खायची.
हम्म.
तरी पण आता करायचं तर आहेच, नाही जास्त खाल्लं तर रस्सा रस्सा तरी खायला ॲटलिस्ट.
हम्म. रस्सा रस्सा खा, तुझे पीस माझ्या ताटात टाक.
तर आता वाजलेत दुपारचे सव्वा दोन. तर आता आमचा चाललंय जेवणाचा प्लॅन. तर आता बघूयात किती वेळ लागतोय काय. आणि मटन म्हणजे ऑफकोर्स शिजवून घेतलं पाहिजे, ते तर डायरेक्टली शिजणार नाही.
मी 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 तुला इन्स्ट्रक्शन देतो तसं बनव.
नको, मी बनवते माझ्या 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 स्वतःच्या रेसिपीने बनवते मी.
तुझी तुझी स्वतःची रेसिपी, पण कमी मिठाची कर.
कमी मिठाची करू का? नाही, मी अख्खी भरणी वाटणार आहे आज मिठाची.
मम्मा किती मीठ टाकते रे?
थोडंसंच,
हंड्रेड पेक्षा जास्त.
हंड्रेडपेक्षा जास्त.
हंड्रेड पेक्षा जास्त मीठ.
खारट करून टाकते अख्खं.
ह्याला तर कुठली पण गोष्ट एखादी विचारली असं हे किती ते किती, तर हा डायरेक्ट हंड्रेड वरच जाऊन पोचतो, आहे की नाही?
सगळ्यात जास्त म्हणजे त्याला वाटतं हंड्रेड.
हंड्रेड हंड्रेडच्या पुढे
परंपरा, प्रतिष्ठा, अनुशासन. मी व्हिडिओ चालू करणार म्हणून स्वतः घेतला कांदा चिरायला, नाहीतर तो कांदा माझ्याकडे चिरायला होता.
काय संबंध? आहो तुमच्या ज्यानी पटापटा कधीच काय होत नाही.
हा
मी इकडं माझं खोबरं झालं कट करून, प्लस कांदा झाला, तरी ह्यांचा कॅमेरा सेट होतोय.
नाही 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 हे इथं इथं व्हिडिओ चालू केला म्हणून लगेच ते घेतलंय ते कांदा चिरायला स्वतः, नाहीतर तो अश्मयुगा
काय संबंध आहे का? अच्छा म्हणजे तुम्ही अच्छा म्हणजे तुम्ही तुम्ही कांदा चिरणार हे दाखवण्यासाठी व्हिडिओ ऑन केलेला का? मी ते बघितलंच नाही.
कसं
आणि माझं मी नेहमीप्रमाणे म्हणलं यांचं रामायण काय होत नाही.
अरे अश्वयुगा अश्मयुगापासून बघतोय मी, कांदा माझ्याकडेच होता चिरायला आतापर्यंत.
हा का?
हा पण हे ह्या वेळेस ह्या वेळेस तो ढापला, त्याचं क्रेडिट घेण्यासाठी फक्त हा अट्टाहास आहे, बाकी काही नाहीये.
पण ह्या युगात नाहीये. काही संबंध. ऍक्च्युली माझं तर लक्ष पण नव्हतं की तुम्ही हे करताय, ब्लॉग स्टार्ट केला म्हणून.
काय नाही काय नाही, क्रेडिट घ्यायचं होतं फक्त हिला की मी कांदा चिरला असा विषय.
तर बघा आता मी ह्याच्यात फक्त कांदा आणि खोबरं टाकलंय चिरून आणि थोडासा खडा मसाला ह्याच्यातच टाकलाय, जेणेकरून तो वाटणात कसं बारीक होऊन जातो. एक्स्ट्राचा वरण टाकलंय जे पांढरे तीळ, तर ते पण थोडेसे टाकून घेते,
माझ्या हाती लागले.
पांढरे तीळ मटणामध्ये कसं काय पांढरे तीळ?
छान लागतं. म्हणजे वाटणाला अशा गोष्टी टाकल्या ना की छान टेस्टी होतं मटणाचा.
पण आता इथं व्हेजिटेरियन लोक नाराज होतील त्याचं काय?
हा, तर तेच मला आता एक कमेंट आठवली. तर मला आहे ना म्हणजे एक एक होते दादाच होते बहुतेक, तर ते मला सारखं सारखं कमेंट टाकायचे की ताई तू मला खूप आवडतेस असं तसं बरं का ब्लॉगच्या व्हिडिओला. पण त्यांनी
हे दा ताई नाही, ते माझ्याबद्दल म्हणले असतील.
मग बरं ऐका तर तुम्ही, तर आहे ना नंतर त्यांनी एक दिवस मला मटण शिजवताना बघितलं तर त्यांनी कमेंटमध्ये पण असं टाकलंय की मी मला तू खूप आवडायचीस, पण एक दिवस मी तुला मटण शिजवताना बघितलं तर तू मांसाहार करतेस म्हणून मग मला आता तू आवडत नाही असं. <laughs> तर मला पण हसायला आलं. म्हणजे बघा कितीतरी लोक आहेत असे.
पण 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 हिचा असा विषय आहे की ही नावापुरतच मटण खाते.
हा,
एक पीस लय ते लय, मॅक्झिमम एक पीस.
मॅक्झिमम एक पीस खाते आणि रस्साच खाते आणि फक्त मला करून द्यावं लागतं, तेवढंच मोठं हे.
त्याच्यामुळं माझी चांदी होती.
त्याच्यामुळे ह्यांची चांदी होती. म्हणजे घरात जर जेवढं पण मटण येतं ते सगळं ह्यांच्या एकट्यांच्या नावावर असतं.
एकट्याच्या कुठं आणि ते बारका चिंटू पिंटू.
तो तरी काय एवढं खातो का, माझ्यासारखंच खातो ते पण चिंटू पिंटू.
अरे तुझ्यापेक्षा एक पीस जास्त खात असेल. किती शिट्ट्या केल्या त्याच्या?
तीन बस ना,
तीन. फक्त तीन. शिजला असेल का?
शिजला असेल बहुतेक असं मला वाटतंय.
बघावं लागेल मला वाटतंय शिजलंय का नाही मला.
मी बघते ना, मी चेक करते.
वा वा वा, तुला नाही कळणार.
I am manage. उलट लय शिजले, अति शिजले वाटतं जरा,
नाही जास्त नको शिजू मग, जास्त शिजलं की ते चांगलं नाही वाटत.
कारण अजून हे ह्याच्यात पण टाकायचंय ना. तर बघा इथं वाटतं ना, माहित नाही तुम्ही कसं वाटतं, पण मी ना वाटतं ना त्यात थोडीशी कोथिंबीर पण घालते, जेणेकरून वाटणाचा कलर बघा हिरवा हिरवा आलाय थोडासा.
हम्म, हिरवं मटण ना,
हम्म, हिरवा नाही करणार आहे मटण, लालच होणार आहे.
लाल कसं होईल?
मग चटणी टाकणारच आहे ना मी त्याला, काय हिरव्या मिरचीचं थोडी करते.
किती असं एकदम झणझणीत कर, एकदम तिखट कर.
बघा परत म्हणायचं नाही लय तिखट झालं म्हणून.
हा कर तिखट तू. अरे कर तिखट तू बिंदास कर, फक्त एवढं नको करू ते उद्या त्रास होईल.
बघा चालतंय. हम्म, का का घाबरले <laughs> शंभू? बाकी काही नाही तिखट करायला काही नाही, म्हणजे आम्हाला आवडतं दोघांना.
शंभू खातो ना.
नॉनव्हेजची भाजी म्हटलं की मी हीच कढई, बाकी कढई चार पाच आहेत, पण नॉनव्हेजच्या भाजीसाठी फक्त हीच कढई मी यूज करते की जेणेकरून
हम्म. का का तर धुवायचा कंटाळा.
धुवायचा काय ही पण धुवायलाच लागणार आहे असं नाहीये, पण होतं कधी कधी असं की सोमवार वगैरे असतो तर मग रेग्युलर कढईत मला त्या नाही खावं असं वाटत, म्हणून नॉनव्हेजची सगळीच भांडी वेगळी ठेवलीत. इव्हन अंड भाजायचं तर अंड अंड्याची पोळी करायचं तवा वेगळा आहे, परत नॉनव्हेज कालवण घालायची कढई वेगळी असं.
हम्म.
तर ती नॉनव्हेजची बरीचशी भांडी जे छोट्या मुलांसाठी किंवा मोठ्यांसाठी सूप ह्यातलं काढून ठेवतात, तर आम्ही कधीच असं करत नाही.
की जी की
तर त्याच्या मागचं एक कारण आहे, आमच्या घरात एक तर असं सूप खाणारं कोणी नाहीये. शंभू पाहिजे तेवढं तिखट खातो, म्हणजे इव्हन माझ्यापेक्षा जास्त शंभू तिखट खातो, तर त्यासाठी पण गरज नाही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जेव्हा आपण आपण ह्यातलं पिवळं पाणी वगैरे सूप काढतो ना, तर तो सगळा अर्क सूपमध्येच जातो, तर मटणाला हवी तशी टेस्ट येत नाही. तर सगळं सूप जर सगळ्यांनी पिऊन टाकलं तर मग काय उपयोग ना, फक्त हाडकांचा रस्सा होणार का, हाय का नाही हो? तर मग सगळा अर्क सूपमध्ये जातो, म्हणून मग मी काय काढत नाहीये, डायरेक्टली हे असंच टाकणार आहे बघा.
हम्म. वत बादा बादा वत बादा बादा.
गरम पाणी टाकूया त्याच्यात.
अरे ह्याच्यात पीस राहिले, ते काढून घे सगळे पीस.
हो की गरम <laughs> नाही नाही का जाऊ दे की एक दोन वायाला गेले तर. बटाट्याचं वगैरे कालवण असल्यावर किती भाजी वायाला जाते माझी. होय आता ग
हम्म थांब मी बघतो जरा टेस्ट करून.
हे काय गरम पाण्याने हिसवून टाकते तुमचा कुकर आवडीच्या पदार्थाचा.
हम्म असा लाल कलर ते तरी तू जास्त तेल टाकलं नाही ना?
कशी आली आहे तर्री. जास्त नाही टाकलं, नेहमी रेग्युलर तेल टाकलंय, पण मी जरा वाटण व्यवस्थित <laughs> भरताल की रसा बस का एवढा का अजून करू.
मी त्यातलं परत तेल काढेन आणि तिकडे किटलीत भरून ठेवीन.
विषय काय, व्हेज जेव्हा असतं तेव्हा तुम्हाला लिमिटेड खायचं असतं, पण जेव्हा नॉनव्हेज असतं तेव्हा अनलिमिटेड तुम्ही जेवण करता, कुस करून आणायचं असतं आणि शिवाय दोन टाइम खायचं असतं, दुपारी पण रात्री पण.
बस बस बस, जास्त नको. कुसकुरून खायचं असतं, कुसकुरून.
तर रसा बास नक्की अजून वाढव, उद्या सकाळी पण नाश्ता करायचा असतो.
आणि राहिलंच तर परत उद्या सकाळी नाश्ता. हम्म
<laughs> बरं चालेल, जरासं वाढवते अजून म्हणजे पुरेल आहे की नाही संध्याकाळपर्यंत कुस करून खायला.
हा कुसकुरून खायला.
तर आता झालं, तीन वाजले जवळपास, भात झाला, मटण झालंय अजून.
भाकऱ्या भाजायची पद्धत ना
हम्म तुम्ही कशा भाजता?
ते.
म्हणजे
हा पण त्याचा वास लागत असेल ना ते ह्याचा गॅसचा त्याला भाकरीला.
नाही लागत, पण माहित नाही म्हणजे मला ते तव्यावरती जेव्हा भाकरी भाजतो ना आपण तर तो फील नाही येत. कोण कोण म्हणतं की गॅसवरती असं भाकरी नाही भाजावं, पण गॅसवरती भाकरी भाजली की ही अशी फुगते जरा, टमकुली होते टमकुले.
अरे फुगायचा विषय नाहीये, पण ते गॅसचा वास लागत असेल ना त्याला.
नाही लागत की आता इतक्या वर्ष झालं तुम्ही भाकरी खातायच ना, लागलाय का वास आतापर्यंत?
अरे नाही नाही, पण आत्ताच मी तुझं जरा म्हणलं तुझी चूक सुधरावी.
हो. तर म्हणजे जशी तव्यावरती अशी कधीच भाकरी फुगत नाही जशी की अशी फुगते गॅसवरती भाजल्यानंतर, आणि तो फील पण येतो एक भाजलेला भाकरी.
फील काय करायचं आहे, टेस्ट बघ ना त्याची फील.
आता <laughs> म्हणजे ते वाटलं पाहिजे की बाबा हा भाकरी भाजली. मला ती तव्यावरची भाकरी भाजलेली नाही आवडत.
अरे तो फील तू एकटीच घे बाबा, एकटीच्या भाकरीला कर.
सगळ्यांच्या भाकऱ्यांना करणार. तर बघा आता ह्या भाकऱ्या कशा वाटतायत ना भाजल्यासारखं.
हम्म चल आवर.
झालं झालं आता फक्त सगळं झालंय. रस्सा पण इकडं मस्त असं तयार आहे, तरी बिरी छान आली. आता फक्त करायचं राहिलंय ते म्हणजे मेंदू.
मेंदा मेंदा करायचा राहिलाय, थोडी मेंदूची गरज आहे तुला त्यामुळं.
मी खाणारच नाहीये तुमचा तो बकऱ्याचा मेंदू, तुम्हालाच लक लागो.
हम्म अरे बकऱ्याच्या मेंदूने माणूस शार्प होतो, शार्प होतो.
काय होतं? शार्प.
हम्म हा किती चपळ असतात, एका मागे एक फिरत असतात ना.
बकरी लय शार्प असतात नाही का, किती चपळ असतात बकरी. <laughs> तसं तुमचं होणार. बघा आता इकडं माझं तर काम झालं तिकडचं, आता इकडं मेंदू फ्राय करायचं ह्यांचं चाललंय.
दोघांचं मेन हे आपला विषय असतो असा.
तर फक्त हळद आणि मीठ टाकतायत, तिखट तर काय म्हणजे चटणी वगैरे नाही टाकणार आहे, मसाला.
विदाउट विदाउट तिखट.
आणि इथं मेंदू टाकले आणि कांदा आणि एवढी एवढी कोथिंबीर आणि मेंदू एवढंच टाकून हे आता हे फ्राय होणार आहे.
मेंदू नाही रे, मेंदू. हा
आणि आता हे खाऊन ह्यांची बुद्धी अगदी चाणाक्ष होणार आहे, चाणाक्ष बुद्धीचे. माझा नवरा चाणाक्ष बुद्धीचा होणार आहे.
मेंदू खाल्ल्यावर माणूस शार्प होतो.
काही खातात, कसलं काय शार्प होतं, बकरी लय शार्प असतात नाही का?
त्यातले ते
वाघाचा मेंदू खावा, मी तेच म्हणते जरा वाघाचा.
अरे मेंदू खाल्ल्यावर माणसांमध्ये एकी राहते, एकत्र राहतात माणसं. बकरी बघ कशी राहतात.
हा एकत्र राहतात का?
हम्म.
काही पण काही पण.
हम्म. हो दे झाल्यावर.
तर आता हे बघा असं मोठं मोठं असतं आणि नंतर हे असं फुटत फुटत जातं आणि ते एक कसं भुर्जी टाईप सारखं दिसतं ना, जसं की अंड्याची भुर्जी.
हा भुर्जी भुर्जी. इकडे कॉन्सन्ट्रेशन कर.
मेंदू फ्राय पण बनवलाय खास तुझ्यासाठी.
हम्म.
मला नको होतं.
का?
अरे येडे, बकऱ्याच्या शार सारखा शार्प होशील बकऱ्यासारखा तू.
आणि हे आपलं असतं डायरेक्ट असं कुस करून हाणायचं.
असं कुस्करून हाणायचं.
बघितलं तर रस्सा खायचा, पण कुस करून हाणायचा रस्सा.
हम्म. आणि हे असं वा,
मग पीस आहे का हे?
हा मऊच आहे बाळा तो पीस.
भाकरी मटण भारी दिसतंय रे जरा.
आ
हा खाऊन दाखवा चला.
मेंदू आणि भात आणि ही बायको, अशी बायको सगळ्यांना भेटू दे, पण नाही भेटणार, एकटीच आहे ना त्याच्यामुळे.
आणि हा मग उकळतच कालवण आणलंय. फुकून फुकून खा राजा.
हम्म. खा, दोन दोन हाताने खा, चालतं नॉनव्हेज. वा मस्त.
मम्माने बनवले म्हणजे छानच असतं आहे ना. हा आता तुमचा तुमचा रिझल्ट आता बघा तोंड कसं होतंय.
हम्म, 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 हम्म.
अच्छा हे कसंही झालं तरी चांगलंच लागतं मला आपल्याला.
हम्म. आता भेजा खाऊन दाखव रे शंभू.
हा शंभू भेजा खाऊ खाऊन दाखव रे बाबा एकदा. हा आता भेजावर बघू दाखव शंभू कधी म्हणतोय.
जरा तर भारी आहे.
<laughs> जरा जराच भारी आहे भेजा. पाणी शंभूचं पाणी आणि पप्पांना पण
<coughs> नाही, राहू दे राहू दे. हम्म. जरा जरा भारी.
जरा जराच भारी आहे भेजा आणि मटण जास्त भारी आहे ना, Because मम्माने बनवलं आणि भेजा पप्पाने बनवलाय ना.
हम्म.
कसं झालंय ऑल ओव्हर?
अ
एक नंबर मस्त.
एक नंबर. ओके खावा. माझं काय दाखवायची गरज नाहीये, मी आता ह्याच्यात फक्त रस्सा ऍड
बायको पाहिजे तर अशी.
कांदा
करणार आहे आणि वरपणार आहे डायरेक्ट.
कुंदा कुंदा.
मला असं यांच्यासारखं टेकून टेकून खायलाच नाही आवडत, मला कुस कुस करून खायला आवडतं आपल्याला.
वरपणार वरपणार आहे.
तर आता आम्ही बसलोय जेवायला नेहमीप्रमाणे, तुम्ही पण या जेवायला.
हम्म.
तर मटन पार्टी आज आफ्टर लॉंग टाइम बाद केली आहे, तर कशी वाटली हे नक्की सांगा. तुम्ही पण मटन खाता का, तुम्हाला आवडतं का, नॉनव्हेजचे कोणते पदार्थ आवडतात हे नक्की कमेंट करून सांगा.
मला चिकन आवडतं पण मटण केलं.
<laughs> शंभू म्हणते मला चिकन आवडतं म्हणून मटन केलं. त्याला आवडतं चिकन, त्याच्या पप्पांना आवडतं मटन आणि मला आवडतं अंड. असे आम्ही तीन प्रकारचे तीन नमुने आहेत एका घरात.
हम्म.
<laughs> चला
हे हे असं शांत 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 फिरतंय थोडंसं रुसल्यासारखं. आणि हे तर मेन मेन विषय असा झालेला आहे की ह्या दोघांची, ह्या दोन बारीक पोरांची झालेली आहेत भांडणं.
मला बोर होतंय.
हे एकमेकांसोबत बोलत नाहीये,
मी आयुष्यात कधीच नाही बोलणार त्यासोबत.
त्याच्यासोबत बोलणार नाही.
मी पण असतं बोल.
आणि मी झालोय ट्रान्सलेटर. हे काय बोलते ते त्याला सांगावं लागतंय आणि ते काय बोलतंय ते हिला सांगावं लागतंय. दोघं एकमेकांबरोबर बोलत नाहीयेत. का बोलत नाहीये तुम्ही? काय झालंय तुमच्या दोघांची, कसली भांडणं झाल्यात?
आम्ही तिला बिंगवाल पिन बॅग वरनं बसून दिलं.
बिन बॅग वरती ह्यानी बसून दिलं नाही म्हणून ते छोटंसं पोरग रुसलेलं आहे, ती छोटीशी मुलगी रुसलेली आहे.
पण असं थोडी आहे का बिन बॅग वरती का
त्याला
मग सोफ्यावर बसायचं ना.
त्याला एकट्यालाच बसायचं का? मला वाटत नाही का सोप्यावर बसवतो ना, मला वाटत नाही का बिन बॅग वर बसावं का? ह्याला एकट्याने बिन बॅग वर बसायचं फक्त. होय
अब बसला एकटा तर काय बिघडतंय का ते?
नाही नाही अजिबात नाही.
अरे पण ते छोटं पोरग आहे ते, आणि त्याच्या नादी लागते तू, आणि त्याच्या नादाने छोटी झाली आणि तू भांडणं करते. राहू दे काय राहू दे.
काय नाही फरक पडत.
कल्याण दीदी सारखं ही पण छोटी झाली.
हा ते कल्याण दिदी सारखी ही पण छोटी झाली ना. काय छोट्या मुलांसोबत भांडत बसते.
हा छोट आहे ते, तुम्हाला मागं पाडून एवढं पोचलेलं कार्ट आहे ते.
हम्म हम्म <laughs> पोचलेलं कार्ट असं बोलतात का बाळाला छोट्याशा?
हो
हा किती गरीब आहे बघते, किती शांत आहे बघ ते.
मी सकाळपासून पण मला हे कळत नाही, मी सकाळपासून त्याशी बोलत नाही तरी पण त्याने एकदा तरी प्रयत्न केला माझ्यासोबत बोलायचा.
एकतर ए अरे दोन वेळा सॉरी बोलला की दुपारी तुला तो
तुम्ही जबरदस्तीने बोलायला लावत होते, तो स्वतःहून बोललाय का?
बोलला ना बाळा तू.
सॉरी सॉरी.
हा बघ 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 बोलला.
तसं नाही, नीट हात जोडून पाया पडून नीट बोलायचं मम्मीला, मनवायला लागल मला, असं नाही.
काय संबंध पाय पडा. बर बाबा बर बाबा मनव बाबा तिला, जा जा.
हाड बाबा.
बघ बघा बघितलं ना,
<laughs> ए अरे बाबा सॉरी बोल बाबा, मिटवून टाक बाबा.
सॉरी.
ते ते तिकडं तिला
फक्त तुम्ही म्हणताय म्हणून तो सॉरी बोलतोय, मला ही सॉरी नकोय.
नाही नाही मिटवून टाकते, तिथून पाया पड तिच्या, तिला एक पी दे तुझी, जा जा बाबा.
हाड.
अरे हड नाही बाबा जा, असं काय करतोय? असं करतात का बाळा?
तर बघा आता मी करायला लागली अंड्याची पोळी.
नाही बाबा ते नाही सॉरी म्हणत, जाऊ दे.
जाऊ दे तिकडं, मी विषय बंद कट केलाय.
त्याच्यात लय मोठा लय मोठा ॲटिट्यूड आहे त्याच्यात.
मी आता असं समजणार आहे, म्हणून मी म्हणत असते की एक मुलगी असावी जीवा भावाला, असं मुली असं रुसून नाही बसत, मुली दोन मिनिटांनी परत मम्मीच्या जवळ जातात. तर असं आता हा दुपारी रुसलाय माझ्यावरती चार वाजता, आता वाजलेत किती दहा, अजून हा माझ्यासोबत बोलत नाही ना, म्हणून मी म्हणते एक पोरगी असावं जीवा भावाला.
हम्म हम्म हम्म
तुम्हाला नाही ह्या गोष्टी कळत. तर बघा दुपारी केलेलं मटण जर की तुम्ही बघितलं तर दुपारी मटण खाऊन मला आता नाही इच्छा होते खायची, तर म्हणून मग मी माझ्यासाठी करते मस्त अशी तिखट तिखट जा अंड्याची पोळी. तर मस्त अशी चटणी टाकली त्यात,
हम्म हम्म.
तर मस्त अशी चटणी टाकली, मीठ टाकले आणि ही अशी करते अंड्याची पोळी.
आणि तू एकटे खाणार काही?
हो
आणि शंभूला?
त्याचा तो बघल, माझा काय संबंध, मी कोण आहे तेव्हा त्याची.
होय शंभू, बघ रे किती किती बिचाऱ्याने बारीक तोंड केलंय बघ बघ
काय नाही बारीक बिरीक, काहीच नाही बारीक, तोंड काय ते बारीक आहे होय.
किती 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 गरीब वाटतोय पोरगा तो, किती गरीब आहे तो. अरे हसतोय वय, अरे मी हसू नको ना, मी इथं तुझं तुमचं पॅचअप करायचं चाललंय आणि तू हसतोय. हम्म
म्हणून मी म्हणते मला काय माहिती नाही, मला आहे ना उद्याची उद्या गर्ल पाहिजे एक.
हा उद्या <laughs> उद्या तू गोव्याला जायचं.
उद्या तर जायचे गोव्याला.
कुठं गोव्याला जायचंय तेव्हा?
तूच जा, मला नाही इच्छा तुझ्यासोबत कुठे यायची.
आम्हाला नको येऊ ना, मी थोडी ना म्हणते यार.
बिचाऱ्याला महिना झाला गोव्याला गोव्याला लाडवून ठेवलाय.
तुम्ही बघा तुमचं पोरग आहे, मी काय सांगू.
हम्म मग ठीक आहे चल, तुझं अंड झालं का? जेवायला बसायचं आता. आणि तुमचं ते मिटून टाका राव, असं नाही रुसावं छोट्याशा मुलांवर.
आपण मला हे कळत नाही, मी जन्म दिलाय त्याला का त्यांनी मला जन्म दिलाय? त्यांनी माझ्यावरती रुसायचा काय संबंध?
आज त्यांनी जन्म दिला असं समज, आणि तू स्व अरे पण तू जरा माघार घेतली तर काही बिघडतील का?
त्यांनी मला मनवायला पाहिजे ना, त्यांनी मला मनवायला पाहिजे, मी नाही मनवणार अजिबात. मी नाही घेऊ शकत माघार.
अरे मी आई आहे, मी मम्मी आहे त्याची, मी काय म्हणून माघार घेऊ? मी नुसते घेत माघार. घ्यायची असेल तर त्याचा तो माघार घेईल, नाही तर विषय मिटला.
ए कोण घेतंय माघार? तू घेणार आहे का ती घेणार आहे माघार?
ती
तू आणि तू घेतली तर काय बिघडाल का?
बिघडाल का?
हिच्या पाठीमागं पुढं पुढं करतंय ते, हॉलमध्ये पण बसत नाही, सारखं हिच्या पुढं पाठीमागं काहीतरी चालू आहे ह्याचं, पण ती काय तयार नाही. <clears throat> बरं काय काय केलं पाहिजे त्याने म्हणजे तुझा रुसवा जाईल?
त्यालाच माहिती आता, मला काय घेणं देणं नाही. चला जेवायला चला.
चला बाबा चला. आणि त्याचं जेवण बनवलंय का मग? नाही
नाही बनवलं मी, काय संबंध, मी कोणच नाहीये त्याची आजपासून.
आज उपाशी राहावं लागणार बाळा तुला, तुला आज उपाशी राहावं लागणार.
त्याचा माझा विषय मिटलाय, राहू दे.
मी मट मी मटण खातली.
मटण खाशील? ठीक आहे चला. माझ्यातलं मटण. ओ रुसके शेट, रुसके शेट काहीतरी बसायला टाकतात. हां बसा बसा, नीट टाका तिकडे ताटात टाकाल. हां व्यवस्थित टाक.
मला अंडे खायचे.
अंड खायचंय ना? हां दे, भेटेल तुला, भेटेल.
कुणीच नाही बनवलं तुझ्यासाठी, त्यासाठी अंड नाही बनवलेलं मी,
काय काय तुला द्यावं लागन, द्यावं लागन तुला.
नाही भेटू शकत.
इथं महायुद्ध होईल.
होऊ द्या.
अरे हळू हळू पडशील की, असं नाही करावं. हसतंय तर खरं तिकडून. तिला सॉरी म्हण बाबा, एकदा मिटवून टाक.
सॉरी.
असं सॉरी बोलतात का आपल्या मम्मीला? असं म्हणवतात का?
बरं बा म्हणव म्हणव नीट म्हण.
तुम्ही म्हणताय म्हणून तीच तो सॉरी बोलतो म्हणताय.
बरं तुझ्या मनाने, तुझ्या मनाने म्हणव. हा
सॉरी.
एक काम कर, पी पी घे, पी एक म्हणजे विषय मिटून जाईल.
तुम्ही सांगताय म्हणून तो करतो, त्याच्यात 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 स्वतःच्या बुद्धी नाहीये का त्याला?
अरे बाबा ती नाही सारखं रुसत, आताच रुसलंय ना तुझ्यावर म्हणून. हा जा, त्याला नाही माहिती मानवायचं. जा पी घे, एक एक पी घे आणि मिटून टाक विषय. तिकडची बी घे की बाबा, आता मी सांगाल तेवढीच नको घेऊ, घे की अजून एक्स्ट्रा.
बघा म्हणजे तुम्ही म्हणताय सांगताय तेवढ्याच गोष्टी करतो.
एक्स्ट्रा घेतल्या तर काय बिघडन होय. तिकडचे बी घे की लय बाबा, लय घे. झालं तिकडची घे म्हणजे. आता तू घे.
सॉरी बिरी पण नाही बोलला स्वतःहून, सॉरी तरी बोलला का?
आ सॉरी, तुझं तू म्हण बाबा, तुझ्या तू.
सॉरी.
परत असं बोलणार का? मला त्रास देणार का?
अरे थांब थांब थांब, नक्की मॅटर काय आहे? फक्त ह्या बिन बॅग वरती तिला त्यांनी बसून दिलं नाही म्हणून ती रुसलेली छोटी.
मला असं नाही करायचं. प्रत्येक गोष्ट लहान मुलांनी शेअर केली पाहिजे. मला ही गोष्ट नाही आवडली त्याची अजिबात. असं काय की तो एकटाच बसणार का त्याच्यावरती?
अरे असू दे, अरे पण ते छोटा आहे तो.
आपली मम्मा आहे ना. मी एक गोष्ट मला सांग, मी तुझी मम्मा नाहीये का?
हाय.
मग का असं वागलं तू माझ्यासोबत?
अरे पण तो छोटा आहे ना तो.
आता नको आहे का मी तुला? नको आहे का?
पाहिजे.
मग
किती पाहिजे तुला मम्मा?
मला सोडून या कुठंतरी, मी जाते निघून.
वन वन पाहिजे तुला?
मी जाऊ का निघून कुठंतरी?
ना.
मग का तसं वागलं माझ्यासोबत?
नाही नाही वागणार ना आता परत, आता नाही ना तसं मम्मा सोबत करत. पण ते रडलं बिचारा दोन वेळा रा दुपारी, तरी तू त्याच्याकडे राव हे करत नाही.
हा
रडला ना बाळा तू दुपारी दोन वेळा, है ना?
कधी रडला काय माहिती.
मग ठीक आहे चालतंय, हा करा चालू.
धर घे अंड खा.
फायनली विषय मिटलेला आहे आणि शंभूला मम्मानी तिचं अंड दिलेलं आहे. दिलेलं ना, एवढंसंच दिलं वय. असं पोरासोबत वागतात का? हा जास्त आहे ना, हा मोठं करून दाखव.
हो का?
बिचारे किती, पण बिचारे किती गरीब आहे राव.
तेवढंच खाऊन दाखवू द्या पहिलं.
हा
काय नाही गरीब बिरीब, लय महा चॅप्टर ते.
नाव चॅप्टर बिप्टर नाहीये. दोन वेळा तू रडलाय दुपारी आणि तू त्याकडे बघितलं पण नाही.
हम्म.
बिचार रडत होता ना दुपारी.
त्याला असंच पनिशमेंट देणार इथून पुढे मी. मारून उपयोग नाही आहे.
मग काय करणार तू, बोलायचं बंद?
असं रुसून बसला तर त्याला ऍटलिस्ट किंमत तरी कळल, बाबा आपल्या मम्मी सोबत असं नको वागायला.
पण ते बिचार तू बोलत नव्हती तर किती तुझ्या मागं पुढं करत होता, है ना रे बाळा?
हम्म. पण त्याने माघार घेतली का शेवटपर्यंत? तुम्ही सॉरी बोल म्हणल्यावरच तो सॉरी बोलला होता, एरवी नाही बोलला.
अरे पण त्याची चूक नसल्यावर का सॉरी बोलायचं त्यांनी?
असं थोडी आहे.
हा
तुम्ही जेवायचं बघा, तुमचं ताट वाढलेलं गार होऊन जाईल.
अरे मी तुमचं ते मॅटर मिटवायचा चालला होता ना माझा तुमचा.
घ्या जेवायचं. राहू द्या भांडणं मिटवायची कामानं, मग करा.
अरे पण तुम्ही नंतर, मी जर आत्ता नसतो घरात, मी कुठं बाहेर गेलो असतो तर तुम्ही किती हाणामारी चालू असते तुमची.
हो तर.
मोठा मॅटर वाढला असता बाबा. मला युद्ध नकोय घरात.
हो हो.
होच होय तिकडून हेवलं.
मग मी काय तुमच्यावर मान्य करू का?
नाही नाही माझ्याबर कशाला, कुणाबरच नको भांडणं करू. तू भांडणं करायच्यात होय तुला म्हणजे.
म्हणजे तू भांडणं केलीच पाहिजेत का भांडणं तू?
हा म्हणतो ए भांड जा भांडत बस बाबा, तुम्ही दोघं भांडणच केलेले बरे.
हम्म. आता पप्पांना पकड भांडायला.
माझ्यासोबत करतो का? अरे आपण कधी भांडणं केल्यात का बाळा कुणासोबत?
हो.
ओके.
तर आता परत इथून पुढं भांडायचं नाही, काय चालतंय ना?
हा.
तू भांडणार का शंभू?
समोरचं जर तसं वागलं तर मी भांडणार.
नाही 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 शंभू सोबत नाही भांडायचं तू.
हम्म.
तू एक वेळ नाही, शंभू सोबतच भांड, माझ्यासोबत नको बाबा.
हम्म. तसं नाही हो, मुलांना आहे ना मारलं तर ते दगडासारखे होणार.
तुझं भांडण मला परवडत नाही.
त्यापेक्षा त्याच्याशी बोलायचंच बंद करायचं. त्याला स्वतःहून वाटलं पाहिजे की बाबा आपलं कुठंतरी काहीतरी चुकलंय म्हणून. नाही तर मला काय हौस नाही आली माझ्या लेकरासोबत रुसून बसायला.
लेकरू तुझं लेकरू खुश झालं बघ.
हम्म.
चालतंय चला. आनंद नाही बाबा, हम्म आनंदाने जेव, आनंदाने.
परत असं वागणार आहेस का? हम्म. आनंदातच आहे मी.
आनंदातच उभे मला आनंदातच की. हा बरोबर की अंड नसतं खाल्लं नाही तर तो आनंद नसता तुला तर.
मग चला या जेवायला.
बाब.
तर बघा जेवण वगैरे पण झालं. आम्ही खूप मोठा वॉकिंगला गेलेलो, तर वॉकिंग करून पण आलो. आता वाजलेत रात्रीचे साडे अकरा आणि शंभूचं आणि माझं भांडण मिटलं. होय शंभू, भांडण मिटलं का नाही मम्मासोबतचं?
हा.
मिटलं ना? तर मम्मा का चिडलेली तुझ्यावरती?
कारण मी
हा पण नाही नाही मी तुला मारू पण शकले असते, पण मम्मा रुसून का बसलेली तुला कळलं का? जर तू असं परत परत मारलं तर पोरांचं कसं आहे, दगडासारखे होऊन जातात. त्यांना माहिती असतं हा बाबा आपण काय पण केलं तरी ही दोन फटके देणार आहे आणि परत गोडच बोलणार आहे. म्हणून मी आज अख्खा दिवस ह्याच्यासोबत बोलले नाही. ते ह्याच्यासाठी की बाबा आपल्या मुलांना पण आपली किंमत कळावी की बाबा आपली मम्मा आपल्यासोबत बोलत नाही, म्हणजे त्याला ते फिलिंग यावं की बाबा ही माझ्यासोबत बोलत नाही, त्याला थोडंफार वाईट वाटावं ह्यासाठी. नाहीतर मी त्याला दोन रपाटे त्यावेळेसच देऊन झालं असताना हा पण रडला असता, नंतर त्याने विषय सोडून दिला असता आणि परत तीच चूक करताना त्याच्या डोक्यात काय आलं असता, काय नाही ही दोन फटके देणार आणि परत गप बसणार, अशीच बोलते. म्हणून इथून पुढं जर तू असं काय वागला तर मम्मा तुझ्याशी बोलायचं बंद करल किंवा मम्मा डायरेक्टली तुला सोडून जाईल.
ओय
हम्म, चालेल का तुला?
ना.
मम्माने सोडून जाऊ दे का?
नाही.
नक्की? मग परत असं वागणार? गुड बॉय सारखं वागणार का बॅड बॉय सारखं वागणार? नक्की? हम्म. <laughs> बरं चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. मटन पार्टी कशी वाटली आणि आम्हाला काही रील्स शूट करायचे होते. अं, <coughs> अजून खोकला नाही बरा झाला माझा. तर रील्स शूट करायचे होते म्हणून मग मी साडी घातली. नाही तर तुम्हाला वाटलं असेल की हिने मध्ये साडी कशी काय घातली, तर म्हणजे बरेच दिवस झालं काही रील्स नव्हते. तर ही मम्मीची साडी आहे आणि हा माझाच ब्लाऊज आहे जो की मी घातलाय. तर बघा ह्या साडीवरती खरं तर हा ब्लाऊज एवढा जात नाही, पण तरी पण मी असंच घातला की कॉन्ट्रास्ट काहीतरी नवीन. <laughs> तर म्हणून मग झालं आणि म्हटलं की तेवढंच रील्स वगैरे पण शूट होतील, त्यातनं आपलं ब्लॉग पण निघाला पुढे कंटिन्यू आहे की नाही. आणि शंभूचं रुसणं फुगणं तुमच्या तुमच्या म्हणजे तुमच्यात आणि तुमच्या मुलांमध्ये अशी भांडणं होतात का? म्हणजे आईची मुलाची किंवा पप्पाची आणि मुलाची अशी भांडणं होतात का? मला नक्की कमेंट करा का आम्ही दोघं आहेत असले भांडकुदळ काय माहिती, हे नक्की सांगा. तर चला तर मग इथंपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप सारे धन्यवाद, खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. बाय बाय कर, बाय बाय.